गणपती विसर्जनावेळी ट्रॅक्टर ट्रॉलीतून पडून तरुणाचा मृत्यू. गणपती विसर्जन मिरवणुकीनंतर रात्री घरी जात असताना धावत्या ट्रॅक्टर ट्रॉलीमधून तोल जाऊन पडल्यानं तरुणाचा मृत्यू झाला. सूरज हिम्मत शेवाळे, वय सत्तावीस, राहणार मानकापूर, तालुका निपाणी असं त्याचं नाव आहे. इचलकरंजी मानकापूर मार्गावर अनंत चतुर्दशीला रात्री ट्रॉलीतून मित्रांसमवेत घरी जाताना अपघात झाला. त्याला येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच मृत्यू झाल्यानं ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात नागरिक विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी शहरात येतात. रात्री बारा वाजता मिरवणुका थांबल्या की नागरिक परतीच्या मार्गावर लागतात. मंगळवारी सायंकाळी मानकापूर येथील काही तरुण दुचाकीवरून तर काही पायी चालत शहरात आले होते. पंचगंगा नदी घाटावर विसर्जन करून एक मोकळा ट्रॅक्टर ट्रॉलीसह रांगोळी मार्गावर निघाला होता. मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास या ट्रॉलीत चालत जाणारे काही तरुण बसले. गणरायाच्या निरोपाचा जयघोष करत सर्व तरुण मंडळी फाळकी सोडलेल्या भरधाव ट्रॉलीतून जात होते. दरम्यान तेरदाळे मळा भागात वळसा घालत असताना अचानक ट्रॉलीला हादरा लागला. यामध्ये सूरजचा तोल गेला आणि तो थेट रस्त्यावर कोसळला. त्याच्या तोंडाला आणि डोक्याला गंभीर मार लागला. मागून येणाऱ्या दुचाकीवरील नागरिक आणि ट्रॉलीतील तरुणांनी त्याला तेथील खाजगी रुग्णालयात नेलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. आयजीएम रुग्णालयात विच्छेदन करून मृतदेह आज सकाळी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. या घटनेनं गावात शोककळा पसरली. त्याच्या मागे आई वडील, पत्नी, भाऊ, लहान मुलगी असा परिवार आहे.